नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अजय रमेश कोठारी. मी संचेती हॉस्पिटल पुणे येथे spine स्पेशलिस्ट म्हणजे मणका विकार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आजचा विषय आहे Gaut, हायपरयुरिसेमिया, म्हणजे शरीरात युरिक ॲसिड वाढल्याने जे प्रॉब्लेम्स होतात त्याला Gaut असं संबोधलं जातं. आता हे Gaut काय आहे? तर प्युरिन हे एक युरिक ॲसिड हे आपल्या शरीरात एक अपायकारक घटक आहे. प्रोटीन जे आपण आहारातून घेतो त्याचं ब्रेकडाऊन होऊन प्युरिन्समध्ये रूपांतर होतं आणि ते प्युरिन्सचं रूपांतर इव्हेंच्युअली युरिक ॲसिडमध्ये होतं. हे युरिक ॲसिड रक्तातून मूत्रपिंडात म्हणजे किडनीजमध्ये जातं आणि मग तिथून ते लघवी वाटे बाहेर पडतं. तर थोडक्यात लक्षात घ्यायची कारणं की युरिक ॲसिड का वाढतं, तर एकतर तुमचं सप्लाय जास्ती असेल, काय काय लोक बरेच प्रोटीन सप्लिमेंट्स घेतात, वे प्रोटीन खातात, बॉडी बिल्डिंगमध्ये जे असतात, तर जर प्रोटीनचा शरीरात भडीमार झाला तर युरिक ॲसिड वाढू शकतं, नंबर एक. नंबर दोन, ते जे प्रोटीन आहे ते ब्रेकडाऊन होऊन प्युरिन्समध्ये त्याचं जे कन्व्हर्जन होतं त्याच्यासाठी एक विशिष्ट एन्झाईम लागतो. त्या एन्झाईमची जर कमतरता असेल तर शरीरात युरिक ॲसिड वाढू शकतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ते युरिक ॲसिड जर आपल्या किडनीमधून मूत्रपिंडातून बाहेर कमी पडलं, त्याचं कारण म्हणजे कमी पाणी पिण्यात आलं, तर ते शरीरात साठून राहतं आणि त्या परिस्थितीमध्ये पण आपल्या शरीरात युरिक ॲसिड वाढू शकतो. ज्या लोकांना किडनीचे आजार असतात, क्रॉनिक किडनी डिसीज, अशा लोकांमध्ये पण मी म्हटलं तसं प्युरिनचं मेटाबॉलिझम होत नाही आणि त्यामुळे शरीरात युरिक ॲसिडचं प्रमाण किडनीच्या आजाराच्या रुग्णांमध्ये जास्ती बघायला मिळतं. आता हे जे युरिक ॲसिड आहे हे छोटे छोटे खडे बनवतात, ज्याला टोफाय म्हटलं जातं, आणि ती टोफाय प्रिडॉमिनंटली पायाच्या पंजाच्या जॉईंट्समध्ये, सांध्यांमध्ये, गुडघ्यामध्ये, खुब्यामध्ये, शोल्डर, एल्बो, जिथे जिथे हे सांधे आहेत तिथे ते जे युरिक ॲसिडचे खडे बनतात त्याचं डिपॉझिशन होतं. कंबरदुखी, मानदुखीमध्ये पण युरिक ॲसिडचा फार महत्त्वाचा रोल आहे. युरिक ॲसिडमुळे बऱ्याचशा रुग्णांना पाठदुखी, मानदुखी हे पण मॅनिफेस्टेशन्स आपल्याला बघायला मिळतात. हे युरिक ॲसिड जेव्हा आपल्या सांध्यांमध्ये डिपॉझिट होतं, जमा होतं, तेव्हा त्या सांध्याला सूज येते.
त्याच्यात प्रचंड वेदना होतात आणि अशा स्वरूपात त्या ठिकाणी आर्थरायटिस निर्माण होतो आणि त्याला गाउटी आर्थरायटिस म्हणजे युरिक ॲसिड वाढल्यामुळे जे संधिवात होतो असं संबोधलं जातं. युरिक ॲसिड वाढण्याची इतर कारण म्हणजे अनुवंशिकता, म्हणजे आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना जर युरिक ॲसिडचा त्रास असेल तरी ते त्यांच्या मुलांमध्ये येऊ शकतं. आणि असोसिएटेड कारणं म्हणजे लठ्ठपणा, व्यायाम कमी, पाणी पिण्याचं प्रमाण जर कमी असेल, मधुमेह, मधुमेहाच्या पेशंट्समध्ये पण युरिक ॲसिडचं प्रमाण जास्ती बघण्यात आलेलं आहे. दारूचं सेवन जास्ती केल्यामध्ये पण युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं. बरीचशी पेशंट्स ही उपास करतात आणि उपासामध्ये त्यांचं पाणी कमी पिण्यात येतं, अशा रुग्णांमध्ये पण आम्ही युरिक ॲसिड वाढताना बघतो. युरिक ॲसिडचं नॉर्मल लेवल हे three point four to seven हे पुरुषांमध्ये आणि महिलांमध्ये बिलो सिक्स हे नॉर्मल समजलं जातं. जर पुरुषांमध्ये त्याची लेवल सात पेक्षा जास्ती असेल आणि महिलांमध्ये सहा पेक्षा जास्ती असेल तर हे युरिक ॲसिड जास्ती आहे असं आपण त्याला लेबल करतो. युरिक ॲसिडच्या निदानासाठी सर्वप्रथम क्लिनिकली आपण बघतो की सांधा सुजलेला आहे, सांध्यामध्ये वेदना आहेत आणि हे अक्यूट होतं. Gaut हे अटॅकमध्ये येतं. असं नाही आहे की Gaut म्हणजे हे तुमच्याबरोबर राहणारच आहे. गाऊटची जी लक्षणं आहेत ती अक्यूट अटॅकमध्ये आपल्याला बघायला मिळतात की आज सकाळपर्यंत काहीच नव्हतं आणि दुपारी एकदम तो सांधा सुजतो, सांध्यामध्ये वेदना होतात आणि तो हलवायला फार आपल्याला त्रास होतो. ह्याला एक Gaut अटॅक असं बोललं जातं. गाऊटचं निदान कसं करावं तर क्लिनिकली डॉक्टर तपासून हे Gaut आहे असं सांगू शकतो, पण ते कन्फर्म करण्यासाठी युरिक ॲसिडची जी तपासणी आहे ती करायला पाहिजे. शक्यतो ती सकाळी उपाशी पोटी तपासणी केली तर त्याची जी लेवल आहे ती अक्युरेट आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जर सांधा फार सुजलेला असेल तर त्या सांध्याचं एक्सरे पण गरज भासल्यास करू शकतो. ह्याचं उपचार काय तर सर्वप्रथम पाणी जास्त पिणं गरजेचं आहे. ज्या लोकांना बाकी काही प्रॉब्लेम नसतील हृदयाचे वगैरे आणि तो एकदम तंदुरुस्त असेल तर नॉर्मल चार लिटर पर्यंत तरी पाणी रोज प्यायलाच पाहिजे. तर ज्या लोकांना युरिक ॲसिडचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पाणी जास्ती पिणं गरजेचं आहे, नंबर एक. नंबर दोन, लो प्युरिन डाएट म्हणजे एक विशिष्ट डाएट असतो ज्याच्यामध्ये काही गोष्टी आपण प्रमाणात घेणं गरजेचं आहे. ते एकदम बंद करा असं आम्ही सल्ला देत नाही, पण ते प्रमाणात घ्यायला पाहिजे आणि ते म्हणजे लो प्रोटीन डाएट. दारूचे सेवन बंद करणं हे गाऊटच्या ट्रीटमेंटमध्ये गरजेचे आहे. मांसाहार ज्यामध्ये मीठ किंवा यकृत, अंडी हे जे आहार आहे ह्याच्यामध्ये प्रचंड प्रोटीन असतं आणि नॉन व्हेजिटेरियन फूड हे आम्ही अशा पेशंट्समध्ये टाळण्याचा सल्ला देतो. Uric acid कमी करण्यासाठी काय खावे? हिरव्या भाज्या आणि फळे ह्याचं आहारात पन्नास टक्के समावेश असणं गरजेचं आहे. ड्रायफ्रूट्स आणि कमी फॅट्स असलेले गाईचे दूधचं सेवन करावं. ओवा, सुंठ, लसूण, हळद ह्याचं सेवन आपल्या आहारात जास्ती पाहिजे आणि व्हिटॅमिन सी युक्त आहार जसं संत्रा, मोसंबी, आवळा ह्याचं पण आहारात जास्ती प्रमाणात आपण सेवन केलं गेलं पाहिजे. उपचार ह्याच्यामध्ये दोन गोष्टी डिवाइड केला जातो, एक अक्यूट Gaut आणि क्रॉनिक Gaut. अक्यूट गाऊटमध्ये कॉल्चिसिन नावाचं एक औषध असतं जे ड्रग ऑफ चॉईस आहे आणि त्याच्यानी एकदा अक्यूट फेज नियंत्रणाखाली आली त्याच्यानंतर मग फेबुक्सोस्टॅट किंवा फेब्युरिक ॲसिड असं त्याला बोललं जातं आणि ॲलोपुरिनॉल हे औषधं त्याच्यामध्ये कामाला येतात. तर ह्या औषधांचं तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सेवन करावं. ज्या लोकांना सांधिवात Uric acid वाढल्यामुळे झालेला असतो अशा लोकांना आधी डॉक्टर काही वेदनाशामक औषध देतात, आयसिंग म्हणजे बर्फानी शेकायला सांगतात आणि Uric acid कमी करण्याची औषधं घ्यायला लावतात, आहारामध्ये मॉडिफिकेशन करायला लावतात आणि मग एकदा युरिक ॲसिडची लेवल मेंटेन झाली की त्यामध्ये मेंटेनन्स डोसमध्ये काही औषधं काही काळापुरती घ्यायला लागतात. आणि जशी आपली जीवनशैली बदलते, व्यायाम करतो, पाणी जास्त प्यायला लागतो, आहार चांगला घेतो, मग हळूहळू गोळ्यांचं प्रमाण त्यामध्ये कमी होतं. तर मित्रांनो, Uric acid हे एक संधिवाताचं फार महत्त्वाचं कारण आहे आणि त्याचं प्रमाणमध्ये प्रचंड वाढ आम्ही गेल्या दशकात बघितलेली आहे. तर ह्याला आपण कानाडोळा करून चालणार नाही आणि युरिक ॲसिडसाठी कोणते आहार घ्यावेत, कशी जीवनशैली बाळगावी, जर ते झाल्यास काय उपाययोजना कराव्यात ह्याच्याबद्दल मी आपल्याला माहिती दिली आणि मला खात्री आहे की आपण ते आपल्या जीवनात अनुसरण करून नक्कीच या Uric acid म्हणजे Gaut या आजारापासून दूर राहूया. धन्यवाद.